नमस्कार, मी सुवर्णा तुमचं आणखीन एका नवीन ब्लॉगमध्ये स्वागत करते. आणि आता श्रावण महिना चालू झाला आहे, तर आपण ना पूजेसाठी लागणाऱ्या सुगंधित फुलवाती तयार करणार आहोत. तर चला मी तुम्हाला दाखवते कशा करायच्या ते. चला तर आता आपण गॅस चालू करून घेऊया. गॅसवरती एक पातेलं ठेवलं आहे आणि त्याच्यासाठी ना लागणारा हा वनस्पती तूप आहे आणि ते आपण थोडंसं घालणार आहोत की वातींना बाइंडिंग येण्यासाठी. फक्त तुपामुळे वाती अशा व्यवस्थित घट्ट बसणार नाही आहे, त्याच्यासाठी मी हे थोडंसं वनस्पती तूप घालते. आणि हे आपलं खायचं तूप आहे, हे तूप पण मी घालते ह्याच्यामध्ये. झटपट होणाऱ्या अशा ह्या सुगंधित वाती आहेत. रोज रोज तुपाचा डबा घ्या, तूप तूप त्याच्यामध्ये घेऊन वाती दिव्यामध्ये ओता आणि परत वाती लावा, हे सगळं करण्यापेक्षा ना अशा वाती करून जर तुम्ही ठेवल्यात ना तर पूजा आपली पटकन होते. आणि हा आहे भीमसेनी कापूर, हा ओरिजिनल कापूर आहे. सुगंध येण्यासाठी ना त्याच्यामध्ये आपण ह्या दोन वड्या पण टाकणार आहोत कापराच्या. तूप वितळलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये आपण ह्या कापूराचा टाकूया मोडून. म्हणजे हा कापराचा सुगंध ना पूजा केल्यानंतर सगळ्या घरभर पसरेल. हे बघा आता हे तूप आणि कापूर आपला वितळ आहे पूर्ण. आता हे गॅस बंद करून घेऊया आपण. चला आता खाली बसून आपण कापराच्या वाती कशा बनवायच्या ते मी सांगते तुम्हाला. अशा प्रकारे ना ह्या फुलवाती घेतल्यात मी पांढऱ्या, पूर्ण प्लेन आहेत. तुम्ही ह्याच्यावरती अशा वरती ना वातींना लाल कुंकू वगैरे लावलेलं असतं त्यासुद्धा तुम्ही वापरू शकता. मला सांगते मी. हे जे आहेत ना ह्या वाती अशा तुपामध्ये भिजवून घ्यायच्या आणि ताटामध्ये उभ्या करायच्या. उभ्या राहणारच नाहीत त्या, कारण आता तूप पातळ आहे. ते थंड झाले की व्यवस्थित उभ्या राहतील, निघतील. हे असं ना बुडवायच्या आणि फक्त ताटामध्ये ठेवायच्या. किंवा तुम्हाला अशा जोडून वाती जर दोन दोन वाती एका वेळेस लावायच्या असतील ना तर दोन्ही वाती अशा जोडून ठेवायच्या. हे बघा, तूप पातळ आहे आणि गरम पण आहे ना, त्याच्यामुळे ह्या पात वाती आहेत ना ह्या अशा उभा राहत नाही आहेत, पण थंड झाल्यावर त्या व्यवस्थित निघतील. तुम्ही एका ह्याच्यामध्ये ना दोन दोन वातीसुद्धा अशा लावून ठेवू शकता. हे बघा, आणि अशा प्रकारे तयार केलेला दिवा ना खूप वेळ जळतो आणि घरामध्ये सगळ्या असा छान कापराचा मंद सुगंध पसरतो, त्यामुळे वातावरण खूप प्रसन्न होतं. अशा बोटाच्या साहाय्याने थोडंसं प्रेस करून ना आपण ह्या वाती अशा सगळ्या काढून घ्यायच्या आहेत. हे बघा, मी तुम्हाला दाखवते. हे बघा, ह्या अशा अशा प्रकारे अशा ह्या आपल्या वाती तयार आहेत. आणि आता आपण बाकीच्या वाती पण काढून घेऊया. हे बघा, आता अशा प्रकारे आपण ह्या वाती काढून घेऊन एका डब्यामध्ये स्टोअर करू शकतो आणि आयत्या वेळेस लगेचच लावू शकतो आपण. आपण जे एग्ज ट्रेमध्ये जे वाती भरून ठेवलेल्या होत्या ना त्या अजून सुकलेल्या नाही आहेत, त्यामुळे मी ह्या ताटातल्या वाती आधी काढून दाखवते तुम्हाला. माझं नको घेऊ. हे बघा, आता मी दिव्यामध्ये वाती तुम्हाला लावून दाखवते. किती सुंदर दिसतात ना वाती. हे बघा, एवढंच घे. हे बघा, झटपट होणाऱ्या आपल्या फुलवाती आणि सुगंधित फुलवाती तयार आहेत. कशा वाटल्या नक्की नक्की कमेंट करून सांगा आणि चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. श्री शिवाय नमस्तुभ्यम. उद्या दोन जातात मग ह्याचा.